लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पुणे विद्यापीठ आणि राहुरी महाविद्यालयाच्या गलथान कारभारामुळे राहुरी महाविद्यालयासह तालुक्यातील 2-3 महाविद्यालयांमध्ये तृतीय वर्ष कला शाखेची परीक्षा दिलेल्या 120 विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण पुणे विद्यापीठाकडे वेळेत न पोहोचल्यानं सदर 120 विद्यार्थी पास असूनही त्यांच्या मार्कशीटवर नापास शेरा पडलाय आणि यामुळे या विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात सापडलंय. यातून लवकरात लवकर मार्ग काढण्याच्या सूचना राहुरी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या आणि पुणे विद्यापीठाच्या वरिष्ठांशी चर्चा करण्यात आल्याची माहिती माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि तृतीय वर्ष कला शाखेच्या विद्यार्थ्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांची भेट घेतली आणि प्रश्न मांडले असता आमदार तनपुरे यांनी त्या विद्यार्थ्यांसमवेत थेट राहुरी महाविद्यालय गाठलं आणि प्रभारी प्राचार्य अनिता अंत्रे, उपप्राचार्य राजेंद्र गोसावी, अधीक्षक दत्तात्रय कोहकडे, कला वाणिज्य शाखेचे प्राध्यापक यांच्याशी चर्चा केली. तृतीय वर्ष कला शाखेतील 120 विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली गेली. यावेळी त्यांना दिले जाणारे अंतर्गत गुण विद्यापीठाला काही तांत्रिक कारणामुळे न पोहोचल्यामुळे हा प्रश्न उपस्थित झालाय. तो फक्त राहुरी महाविद्यालयाचाच नसून तालुक्यातील देवळाली प्रवरा, सोनगाव सात्रळ येथील महाविद्यालयांसह पुणे विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या अनेक महाविद्यालयांचा असल्यानं आम्ही या प्रश्नाप्रकरणी पुणे विद्यापीठाशी संबंधित विभागाकडे जाऊन चर्चा करणार आहोत आणि हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत, असं प्राचार्य अनिता अंत्रे यांनी म्हटलंय. या प्रकरणी पुणे विद्यापीठाच्या संबंधित विभागाची बैठक होऊन 15 दिवस झालेत, मात्र अद्यापही कोणता निर्णय न आल्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत, असंही त्यांनी म्हटलंय.
TYBAच्या विद्यार्थ्यांच्या इंटरनल मार्कासंदर्भात आहे. इंटरनल मार्काची सिस्टीम यावर्षी चेंज झाली असल्याकारणाने थोड्या काही तांत्रिक अडचणी येत होत्या. त्या तांत्रिक अडचणीमध्ये 114 मुलांचे मार्क्स विद्यापीठाकडे अपडेट झालेले नसल्या कारणाने त्यांचा रिझल्ट हा फेल म्हणून आलेला आहे. पण कॉलेज प्रशासनातर्फे आणि कॉलेजच्या प्रोसिजरनुसार विद्यापीठाकडे सगळं मांडलेलं आहे. 7 तारखेला आमची बैठकसुद्धा झालेली आहे आणि 7 तारखेच्या बैठकीनुसार तो लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतोय अशी विद्यापीठाने आपल्याला ग्वाही दिलेली आहे.
गेले 1.5 महिन्यापासून प्रोग्राम चालू आहे. अजून काय रिझल्ट आमचा क्लिअर नाही झाला, अजूनही फेल आहे, पण त्याच्यावर काही अजून कारवाई नाही केली, युनिव्हर्सिटी नाही केलेली.
किती मुलांचा प्रश्न आहे हा?
हा टोटल 120 मुलांचा प्रश्न आहे.
काय अडचणी येत आहे तुम्हाला आता पुढं?
रिझल्ट फेल असल्यामुळे आम्हाला जरी ॲडमिशन प्रोव्हिजन मिळाले तरी हॉस्टेलचा इश्यू आहे, आम्हाला हॉस्टेल अजून मिळालं नाही आणि बाहेर PG घेऊन राहण्याची इतकी आमची फायनान्शियल कंडिशन इतकी पण चांगली नाही, त्यामुळे आम्हाला लवकर लवकर क्लिअर करून द्यावा रिझल्ट.
महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या गलथान कारभाराचा विद्यार्थ्यांना फटका बसतोय. सदर विद्यार्थी उत्तीर्ण असताना केवळ अंतर्गत गुण न मिळाल्यामुळे त्यांच्या निकालपत्रावर अनुत्तीर्ण असा शेरा पडल्यामुळे या विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळत नाही. अनेकांना नोकरीशिवाय पर्याय नाही. हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत त्यांचं भवितव्य अंधारात आहे. म्हणून या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर लवकरात लवकर मार्ग काढण्यासाठी पुणे विद्यापीठाचे परीक्षा विभागाचे प्रमुख डॉक्टर महेश काकडे, कुलसचिव यांच्याशी फोनवरून आमदार तनपुरे यांनी चर्चा करत मार्ग काढण्याच्या सूचना केल्या.
काही वर्षापूर्वी BA पदवीची तृतीय वर्षाची TYBAची एक्झाम पार पडली. यामध्ये कॉलेजने जे काही त्यांचे गुण काही विषयांचे युनिव्हर्सिटीला पाठवायचे होते, त्यामध्ये काही तांत्रिक थोडीशी हे झाली आणि ते जे इंटरनल मार्क्स आहेत ते युनिव्हर्सिटीपर्यंत गेले नाहीत आणि हे लवकर लक्षात न आल्यामुळं सगळ्या 120 मुलांचा निकाल हा फेल म्हणून आला. आणि अधिक माहिती घेतली असता असे बरेच 2-3 राहुरी तालुक्यातल्या कॉलेजमध्ये ही समस्या आहे आणि पुणे विद्यापीठाकडे आता जवळपास 1.5 महिना झाला ही मुलं ह्या निकाल सुधरून येईल याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आज प्राचार्यांबरोबर मी या ठिकाणी बैठक घेतली. इथलं शिष्टमंडळ पुण्यात विद्यापीठामध्ये जाऊन त्यांची बैठक देखील झालेली आहे आणि ही प्रक्रिया विद्यापीठाच्या पुणे विद्यापीठाच्या देखील रजिस्ट्रारशी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केली आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया पार पाडून या मुलांचा निकाल व्यवस्थितपणे त्यांना मिळावा ही आग्रहाची मागणी पुणे विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आज मी केलेली आहे. खरं 1.5 महिना अशा अवस्थेत, मानसिक अवस्थेत मुलांनी राहणं म्हणजे मार्क मिळाले असून देखील फक्त विद्यापीठ किंवा कॉलेजच्या प्रशासनाच्या थोड्याशा गलथानपणामुळे यांना आज नापास म्हणून सर्वांना त्या ठिकाणी फिरावं लागतंय. बऱ्याचसा काही ॲडमिशनला काहींना त्रास होतोय, काही इथं हॉस्टेल मिळायला त्रास होतोय, काहींना पुढे जॉब असतील आणि म्हणून या विद्यार्थ्यांचं भवितव्य त्या ठिकाणी टांगलेलं आहे. मला विश्वास आहे की विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आज बोलल्याप्रमाणे लवकर ह्याच्यावरती प्रक्रिया करून त्यांचे गुण त्यांना मिळून यांना पुढची प्रक्रिया सुलभ होईल अशी मला आशा आहे.
यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष युवराज तनपुरे, प्रशांत तनपुरे, कार्तिक जाधव, तुषार तनपुरे, वैभव गोपाळे, राहुल काळे, अथर्व कोपनर, अवधूत शिरसाट यांची हजेरी होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.